काँग्रेसचे ज्येष्ठ नेते pruthviraj chavan manoj jarange यांच्या भेटीला गेल्याची माहिती समोर येते आणि अंतरवाली सराटीमध्ये pruthviraj chavan दाखल झाल्यानं चर्चांना मात्र बरंच उधाण आलंय. जरांगे आणि pruthviraj chavan यांच्यामध्ये काय चर्चा होणार याकडे सगळ्यांचं लक्ष लागलंय. ही दृश्य आपण पाहतोय अंतरवाली सराटीमधून. अधिकची माहिती घेऊयात, आमचे प्रतिनिधी गौरव साळी आपल्यासोबत आहेत. गौरव, जरांगेंची भेट घेत आहेत pruthviraj chavan, काय त्यांच्यामध्ये नेमकी चर्चा होते, काय कळ काय कळतंय?
पाहायला गेलं तर manoj jarange patil यांच्या भेटीला काँग्रेसचे ज्येष्ठ नेते माजी मुख्यमंत्री pruthviraj chavan जे ते अंतरवाली सराटीत दाखल झालेले आहेत. pruthviraj chavan अचानकपणे अंतरवाली सराटीत आल्यामुळे सर्वांच्या ज्या भोवया आहेत त्या उंचावलेल्या आहेत. manoj jarange patil एकोणतीस ऑगस्ट रोजी बैठक घेणार होते आणि आता त्यांची ही बैठक त्यांनी पुढे ढकललेली आहे, कारण राज्यातील ज्या विधानसभेच्या निवडणुका आहेत त्या डिसेंबरमध्ये होण्याची शक्यता आहे. त्यामुळे मनोज जरांगेंनी आपली बैठक पुढे ढकललेली आहे आणि त्या दरम्यान आज pruthviraj chavan या manoj jarange patil यांच्या भेटीला आल्यामुळे राजकीय वर्तुळात एकच खळबळ उडालेली आहे. आपण जर पाहायला गेलं तर आजची जी बैठक आहे, आजची जी भेट आहे ही आगामी निवडणुकीच्या अनुषंगाने महत्त्वपूर्ण समजली जात आहे. manoj jarange patil उमेदवार पाडणार हे अद्याप गुलदस्त्यात आहे आणि असं असताना आज काँग्रेसचे नेते माजी मुख्यमंत्री pruthviraj chavan जे आहेत ते मनोज जरांगे यांच्या भेटीसाठी पोहोचले आहेत. दरम्यान मनोज जरांगे आणि काँग्रेसचे नेते pruthviraj chavan यांच्यामध्ये चर्चा सुरू झालेली आहे. त्यांच्यामध्ये नेमकी काय चर्चा होते हे पाहणं महत्त्वाचं असणार आहे. मात्र या भेटीमुळे राजकीय वर्तुळात जे आहे ते खळबळ उडाल्याचं पाहायला मिळत आहे. श्रद्धा.
हो, बरोबर आहे. त्यामुळे आता या दोघांमध्ये काय चर्चा होते हे सुद्धा पाहणं महत्त्वाचं असेल. अपडेट घेत राहू गौरव, धन्यवाद दिलेल्या सगळ्या सविस्तर माहितीसाठी.